अभोणा पोलीस ठाण्यात रस्त्यावर हाणामारी करणाऱ्या एकास अटक. सीसीटीव्हीत कैद झालेल्या प्रकारामुळे पोलिसांची कारवाई. तीन ऑगस्ट रोजी रात्री अभोणा येथील संताजी चौक परिसरात जुन्या वादातून उद्भवलेल्या राड्यात दोन गटांनी एकमेकांवर नव्हे तर पोलीस ठाण्यात हल्ला चढविला होता. या धक्कादायक प्रकारामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला होता. संताजी चौक परिसरात वाहनांची तोडफोड केल्यानंतर अभोणा पोलीस ठाण्यात एकमेकांवर दोन्ही गट तुटून पडले होते. पोलीस ठाण्यात घडलेली हाणामारी सीसीटीव्हीत कैद झाली. त्याच्या आधारे पोलिसांनी कारवाई सुरू केली होती. या प्रकरणी अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांनी दखल घेतली होती. सहा आरोपींना अटक केली होती. त्यापैकी फरार संशयित आरोपी गणेश चंद्रकांत मुसडे याला पोलिसांनी अटक करून न्यायालयात हजर केले असता दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या हाणामारीत गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची चेन किंमत एक लाख रुपये जबरदस्तीने ओढून घेतली. संताजी चौक अभोणा येथे झालेल्या हाणामारीत गणेश मुसडे यांनी शिवीगाळ करून गच्ची धरून मला हाता चापटीने व बुक्क्यांनी मारहाण करत माझ्या गळ्यातील तीन तोळ्याची सोन्याची चेन किंमत एक लाख रुपये जबरदस्तीने ओढून घेतली व मला खाली पाडून लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याचा गुन्हा अभोणा पोलिसात अमोल दुसाने यांनी केलाय. पुढील तपास अभोणा पोलीस करीत आहेत. Lokshahi eighteen news bureau report, Kalwan.